लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
नाशिकमध्ये गेल्या 48 दिवसापासून सुरू असलेल्या वर्ग 3 व 4 शिक्षक कर्मचाऱ्यांचे आंदोलन आता अधिक तीव्र झाले असून आज त्यांनी तपोवन ते आदिवासी विकास भवन गडकरी चौकापर्यंत भव्य मोर्चा काढला.
नोकरी आमच्या हक्काची. नाही कुणाच्या बापाचं. अरे आदिवासी, चला महिलांनी मागे गाडीच्या मागे राहायचं आहे.
5 मिनिटात गाडी या ठिकाणी पोहोचते आहे.
आदिवासी एकजुटीचा, आदिवासी एकजुटीचा, अरे तीर एक कमान, अरे तीर एक कमान.
खाजगीकरण बंद झालंच पाहिजे, झालंच पाहिजे. भारतीय संविधानाचा विजय असो.
त्यांची प्रमुख मागणी ही रोजंदारी पद्धतीनेच भरती करण्यात यावी, कॉन्ट्रॅक्ट भरती पद्धतीचा जो GR काढला आहे तो रद्द करण्यात यावा. या मागणीसाठी हे आंदोलन गेल्या 48 दिवसापासून आदिवासी विकास भवन नाशिक या ठिकाणी सुरू आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या अध्यक्षतेखाली आंदोलनाच्या शिष्टमंडळाने भेट देखील घेतली होती, परंतु कोणताही तोडगा निघाला नाही म्हणून हा मोर्चा काढण्यात आला आहे, अशी माहिती मोर्चेकऱ्यांनी दिली.
पण कोणत्याही सरकारने आम्हाला या ठिकाणी न्याय मिळाला नाही. आता खरं तर आमचे पालकमंत्री, आम्ही ज्यांना पालक म्हणतो, ज्यांनी आमचं पालकत्व स्वीकारलं असे डॉक्टर उईके साहेब, खरं तर ते शिक्षक पेशामधले आहेत. त्यांना खऱ्या अर्थाने लाज वाटायला पाहिजे होती की या ठिकाणी शिक्षक पेशाला मोठा कलंक या ठिकाणी निर्माण केला की शिक्षक खाजगीकरणाने भरले जातात, हा मोठा कलंक त्यांच्या नावावरती या ठिकाणी होणार आहे. भविष्यात मागच्या कालखंडामध्ये पुरके साहेब या ठिकाणी काम करत होते, त्यावेळेस आम्हाला माहिती आहे शिक्षण क्षेत्रातलं. तेव्हा पुरके साहेबांनी या शिक्षण क्षेत्रामध्ये फक्त आदिवासींनाच नाही, त्या राज्याला न्याय देण्याचा प्रयत्न केला आहे एका आदिवासीने. आणि दुसरीकडे हा आदिवासी आमदार मंत्री मात्र या ठिकाणी आम्हाला आमच्यावरती सर्रास या ठिकाणी सरळ सरळ अन्याय करत आहे. हे आम्ही कदापि शक्य होणार नाही. म्हणून या मोर्चातून हाक असेल की आदिवासी मंत्री हटाव ही या ठिकाणी आमची खास मागणी असेल, जोपर्यंत आमच्या त्या मागण्या पूर्ण होत नाही. आणि म्हणून मला या ठिकाणी सांगायचं आहे की अजूनही या शासनाला, मंत्री महोदयाला आणि मुख्यमंत्री साहेबांना आमची विनंती आहे की अजूनही वेळ गेलेला नाही आहे, हा एक शेवटचा दिवस असेल, पण उद्या मात्र हे आंदोलन वेगळ्या प्रकारे या ठिकाणी गेल्यास त्याला जबाबदार शासन असं अशा प्रकारचं मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.
जितेंद्र इंगळे, मी नाशिककर न्यूज, नाशिक.